आणि आमच्या वहिनी एवढे सिंपल आहेत, पण काय दिसतात स्मार्ट. जरा वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या, जोरदार टाळ्या. हे पहा, आजचा हा जो कार्यक्रम खास या ठिकाणी नेताजी गणेश मित्र मंडळ ट्रस्टच्या वतीने कार्यक्रम जरा होत आहे. जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत. मागे ज्या महिला आहेत, आमच्या वहिनी आहेत, प्लीज त्यांना विनंती आहे, इकडे पुढे येऊन बसा. अजून आता कार्यक्रम सुरू होते, किती वेळ तुम्ही उभे राहणार आहेत? प्लीज येऊन इथे बसायचंय. सर्वांनी बसून घ्या, बसून घ्या, काही हरकत नाहीये. हा कार्यक्रम आपल्यासाठीच या ठिकाणी आयोजित केलेला आहे. सर्व ह्या कार्यकर्त्यांसाठी जरा जोरात टाळ्या झाल्या पाहिजेत, जोरात टाळ्या. या बात. कार्यक्रमाला सुरुवात करायची? करायची वहिनी? ओके, चलो. अगदी सोपा गेम आपण ह्या ठिकाणी घेणार आहोत, जो सर्वांना येणार आहे. विजय मॅडम, एक देवाला आपण नमन करायचं आहे. बच्चे कंपनी, जरा थोडस शांत बसायचंय. माती कुणाला मारू नका. ए ए चार डोळे, तुझे दोन डोळे काढून घेईल मी आता. चार आहेत ना तुझ्याकडे? हा, येस. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती. सर्वात प्रथम एक सुंदरसा उखाणा घ्यायचा आहे तुम्ही. आमच्या आईंसाठी जरा जोरात टाळ्या. एक सुंदरसा उखाणा त्या ठिकाणी यात घे.
घरासारखे असावे घर, घरासारखे असावे घर, घरात असावं अंगण, अंगणात असावी तुळस. आणि मी ज्ञानदेवरावांचं नाव घेऊन सांगते की होम मिनिस्टरच्या खेळात मला मुळीच येत नाही आळस.
वा वा, क्या बात आहे. खरोखर तुमचा हा उखाणा ऐकून माझं मन किती प्रसन्न झालं बघा. मन प्रसन्न म्हणजे आमच्या तुमच्या शेजारी वहिनी ज्या थांबलेल्या आहेत, एवढा सुंदरसा तो डोक्यामध्ये गजरा लावलेला आहे आणि त्याचा स्वाद एवढा मस्त आहे, गुलाब आणि त्याच्यावरती ते चाफेचे कुठले फुले आहेत, ओरिजिनल आहेत ना वहिनी? हा हा, मला वास येतोय म्हणून ते विचारलं. ओरिजिनल आहेत? वा वा. नाही, आजकाल नकली घालतात तो सगळ्या, म्हणून मी तुम्हाला विचारलं, दुसरं काही नाही. तुमचे ओरिजिनल आहेत ना? असू द्या मग. हे बा, जो सुंदर उखाणा घेणार आहे तो डायरेक्टली फायनल मध्ये जाणार आहे, लक्षात ठेवा. हा, चला, माईकला हात लावायचा ना फक्त. हा.
घरात माझ्या दीर नंदा जावा, घर कसं भरलेलं, दिलीपरावांचं नाव माझ्या हृदयात कोरलेलं.
अरे वा, कुठे दिलीपराव आहेत का? कुठे दिलीपराव? हो दिलीपराव, कुठल्या साईडला कोरलेलं आहे? लेफ्ट का राईटला? लेफ्टला कोरलेलं आहे. ओके. वहिनी तुम्ही?
नेताजी नगरच्या गणपतीची केले लाईटची आरास, गणपतीच्या सोंडेवर आहे मोरपीस खास. आणि नेताजी रवींद्रांचं नाव घेऊन सांगते, नेताजी नगरवाल्यांना लागलाय रिडेव्हलपमेंटचा ध्यास.
अरे वा वा, तुम्ही म्हटलं तर डेव्हलपमेंट होणारच नक्की बघा. आणि पुढच्या वर्षामध्ये अजून जबरदस्त कार्यक्रम आपण करणार. वहिनी तुम्ही हात नका लावू. हा,
वाड्याला वाडे सात वाडे सात.
पुढे ना कुठला वाडा इथं ते एकच दिसत नाही. हा,
वाड्यात वाडे सात वाडे, सात वाड्याला सात दारे, सात दाराला सात कुलप, सात कुलपाला सात किल्ल्या.
अहो काय कविता ऐकवता काय?
उघडून बघते मी आत अदगर मदगर, मदगरात अदगरात पलंग, पलंगावर गादी, अदगरात पलंग, पलंगावर गादी, गादीवर उशी, उशीवर वाटी, उशीवर वाटी, वाटीत खोबरं. संजय रावांचं नाव घेऊन उंबरठ्यात मी आले ओलांडून माप.
कुठं जुळलं यमन? किती महिने लागले तुम्हाला हे पाठ करायला? नाही ना? यमन जुळतंय का? काय हरकत नाही, आमच्या वहिनीसाठी जरा जोरात टाळ्या. हा,
2 मिनिट आधी हे आयोजन केले त्यांच्यासाठी 2 मिनिट सर्वांसाठी. सर्व उपस्थित नेताजी नगरमधील उत्साही महिला, प्रेक्षक वर्ग, आयोजक या सर्वांनी एवढा सुंदर कार्यक्रम आज घडवून आणलेला आहे. त्याबद्दल महिलांच्या वतीने, सर्व महिलांच्या सहभागी आणि उपस्थित महिलांच्या वतीने सर्वांना मनापासून धन्यवाद.
क्या बात आहे. हा, एक उखाणा आता सुंदरसा.
गळ्यात घातले सोन्याचे मंगळसूत्र, गळ्यात घातले सोन्याचे मंगळसूत्र, लावले मी कुंकू छान, लावले मी कुंकू छान, नेसली मी पैठणी साडी, नेसली मी पैठणी साडी, राजेंद्र आणि उषाची जोडी शोभून दिसते भारी, असे सोनोने फॅमिली यांच्याकडून आम्हाला मिळालेला राजा राणीचा आशीर्वाद.
अरे वा, क्या बात आहे. जरा जोरात टाळ्या. असं सरळ थांबा तुम्ही. ओके, हा या वहिनी, का क्या बात आहे. तुम्ही कोकणातून आलाय का? नका माका वाटतं का कोकणातून आला असं? तो कोकणी लोक असंच असतो ना जरा थोडासा. हा, एक उखाणा घेता मग तुम्ही जर आमच्या.